नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, सतत 2 दिवसापासून पावसाने सुरुवात केली. पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचे शेतकरी बांधव खुशीच्या वातावरणात दिसत आहे, उत्साहात दिसत आहे. प्रत्येक कृषी केंद्रामध्ये त्यांची वर्दळ दिसत आहे, गर्दी दिसत आहे कृषी केंद्रावर. सागर कृषी केंद्रामध्ये पहा गर्दी दिसत आहे. इकडं प्रथमेश कृषी केंद्रामध्ये गर्दी दिसत आहे. बनगिनवार कृषी केंद्रामध्ये, जुन्या पोस्ट ऑफिस जवळ बनगिनवारच्या कृषी केंद्रामध्ये गर्दी दिसत आहे आपल्याला. याने म्हणण्याचा अर्थ सर्व कृषी केंद्रावर शेतकऱ्यांची भरभराट गर्दी दिसत आहे. त्याचं कारण एकच, 2 दिवसानं पावसानं हाजरी लावली आहे 2 दिवसापासून. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बी बियाणं, सोयाबीन, कपाशी, रासायनिक खते असे शेतकऱ्याची घेण्यासाठी दिग्रसमध्ये गर्दी दिसत आहे कृषी केंद्रावर. पाहता मित्र आपण, शेतकरी मोठ्या आनंदात दिसत आहे आणि दुबारा पेरणीचं संकट टळलं असं म्हणायलाही हरकत नाही. निसर्ग राजाने साथ दिली पाहिजे असेल, निसर्ग राजाने साथ दिली ते सरकार राजा भाव देत नाही आपल्या का मालाला, सोयाबीनला भाव देत नाही, कपाशीला भाव देत नाही. माल निघाला की भाव कमी करते, माल निघाला बेपारी भाव उतरून टाकतात. म्हणून सरकार राजाने ध्यान द्यायला पाहिजे. निसर्ग राजा आता सध्या शेतकऱ्याच्या बाजूला दिसत आहे आणि त्यामुळे शेतकरी आनंदी वातावरण दिसत आहे शेतकऱ्यामध्ये. सर्व शेतकरी कामोकामी लागलेले आहे. बाकी शेतकरी बी बियाणे घ्यायला, खतं घ्यायला. हे पहा आपल्या टाकळीवाल्या आमच्या सोयऱ्यांनी, परंडे साहेबांनी ऑटोमध्ये तो खत भरलेला आहे, बी बियाणं भरलेलं आहे. कृषी केंद्र आपल्या बनगिनवारच्या कृषी केंद्रापासून, तुषार कृषी केंद्रापासून आपल्याला दिसत आहे मित्र. ऑटो बाईट देत आहेत ते परंडे साहेब. म्हणून सांगायचं तात्पर्य, प्रत्येक शेतकरी आनंदी दिसत आहे. त्यामुळे सर्वत्र वातावरण उत्साहित आहे शेतकऱ्यामध्ये. धन्यवाद. सोबत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही News Digras. गर्दी वाढताना दिसत आहे बी बियाणे घेण्यासाठी, रासायनिक खते घेण्यासाठी. आणि कालपासून पाऊस आल्यामुळे आनंदी वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये, उत्साही शेतकऱ्यामध्ये दिसत आहे. आणि आपले कोणतं गाव तुमचं?
राहाटी.
राहाटी. काय म्हणते पाणी तिकडं?
एकदम चांगलं पाणी.
चांगला पाऊस आहे का? कालचा दिवसाचा पण?
दिवसाचा पण चांगला.
आपण कुठले? रवनादेवी. काय म्हणते पाऊस? मस्त, समाधानकारक. शेतकऱ्याच्या लायकीचं झालं पाणी. आता पेरण्या केलं तर काही हरकत नाही, बिंदास पेरायचं. वा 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 वा. आपण कुठले म्हटलं?
डोलारी देवी.
डोलारी देवी कुठे येते?
सागराजवळ.
हा, डोलारी, डोलारी.
डोलारी देवी.
बरोबर. काय म्हणते तिकडे पाऊस?
पाऊस बी चांगला आहे, मस्त.
मस्त पाऊस, समाधानकारक.
समाधान.
बिंदास पेरायचं आता. वा वा वा, धन्यवाद. काय म्हणता आता शेतकऱ्याची वर्दळ चालू झालं का?
पावसाचीच वाट होती, पाऊस भरपूर चांगला झाला.
वा वा.
कास्तकार समाधानी आहे. कास्तकार समाधानी तर आम्ही समाधानी.
बरोबर, राईट राईट राईट.
हे पाऊस सर्वीकडे आहे सरासरी.
हो, पण काही भागात पडत आहे, काही भागात नाही पडत आहे.
असं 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 अच्छा अच्छा, ठीक ठीक आहे, धन्यवाद.
तुरळक आहे.
काय म्हणते तिकडे पाणी पाऊस चांगला, शेतकरी समाधान.
पाऊस चांगला आहे, चांगला, समाधान.
काय नाव म्हटलं?
चक्रधर जागृत.
असं, पाणी चांगलं झालं.
पण चांगलं.
तुमचं नाव कसं काय बाप, एकाच भाई मस्त पाऊस.
किशोर जागृत.
बाप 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 बाप. पाण्यामुळे शेतकरी
पाणी छान आहे, शेतकरी सुखी आहे, परंतु शेतमालाला थोडंसं सरकारनं भाव द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
अच्छा भाव देत नाही शेतकरी, बरोबर बोलले सर.
देत जरी नाही तरी का देत नाही याचा तुम्ही थोडंसं एक मांडा सरकारकडे.
बरोबर आहे, बरोबर. आता मांडू ना, आता आपले खासदार आहेत ना आपल्या भागातले, मांडू आता खासदार.
आपल्या भागाचे खासदार आपल्याला सगळ्या शेतकरी बंधूंना न्याय देतील अशी अपेक्षा करतो.
बर, राईट राईट राईट, बरोबर.
एवढं बोलून.
म्हणजे पाऊस समाधानकारक आहे का?
पाऊस समाधानकारक आहे.
असं असं असं. आणि पेरण्या पाणी करायला हरकत नाही.
हा, पेरणी सुरू झालेली आहे, काही अर्ध्यापर्यंत आल्या.
अच्छा अच्छा, कपाशी वगैरे आनंदी आहे शेतकरी.
हा, कपाशी.
शेतकरी सध्या आनंदित आहेत.
हा हा हा,
पाऊस पाणी चांगलं झालं आहे, त्यामुळं दुबार पेरणीचं संकट टळलं आहे.
टळलेला आहे. अच्छा अच्छा अच्छा. त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर सगळं जरासं बरं वाटत आहे.
आनंद आहे, बरं वाटत.
फक्त कमी इथं वाटत आहे की म्हणजे सरकार शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही.
भाव देत नाही.
तर आपल्या भागातले खासदार आहेत, यावेळेस रेटू आपण खासदाराला धरू आपण.
बिलकुल बिलकुल.
हा ठीक आहे, ओके, हां हां हो हो, ठीक आहे.
संजय भाऊला आपण बोलायला लावू.
तुम्ही बोला कृषी केंद्राच्या तुमच्या युनियनच्या वतीने.
काही काही हरकत नाही, बोलू
आणि युनियन गेली म्हणजे काय तिथं एकजूट दिसते, ताकद दिसते, बरोबर आहे की नाही?
बिलकुल.
शेतकरी अमोल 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 बनगिनवार जी आलेले आहेत त्या ठिकाणी गल्ल्यावर.
अमोल.
आणि काय म्हणते शेतकऱ्याची परिस्थिती?
शेतकरी चांगलेच खुश आहे सध्या. पाणी भरपूर चांगलं झालेलं आहे, पेरण्या झालेल्या आहे, पेरण्या संपूर्ण चांगल्या उगवलेल्या आहे.
हा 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 हा.
समाधान आहे शेतकऱ्यांचं.
दुबारा पेरणीचं संकट टळलं समजा.
पण टळलं, दुबार शेतकऱ्याचं संकट टळलेलं आहे.
वा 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 वा, चांगली गोष्ट आहे.
दुबार पेरणीचं शेतकऱ्याचं पूर्ण पुढील पण पीक चांगलं राहील ही आमची इच्छा आहे.
हा हा, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही सरकार.
सरकार आता सरकारच्या योजनेप्रमाणे चालते सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे.
हो ठीक आहे ठीक आहे. काय म्हणत आपण रिटर्न लावू आपल्या भागातले खासदार असल्यामुळे.
हा हा हा.
संजय भाऊ देशमुख खासदार आपल्या भागातले, गावातले आहेत.
संजय भाऊ देशमुख आता खासदार झालेलेच आहे, गावातले झालेले आहेत.
आता गावातलेच म्हणणार लागेल ना
ते प्रश्न आमचे प्रश्न केंद्रापर्यंत नेईलच आणि शेतकऱ्याला थोडाफार आधार देईल संजय भाऊ.
रेटाळ. हा.